दिनांक 22/6/25 रोजी चामरलेणी, बोरगड, म्हसरूळ पोलिसांच्या हद्दीमध्ये एका युवकाची बॉडी सापडली होती. त्यावरून सरकारतर्फे पोलीस अंमलदार प्रभाकर सोनवणे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पोलीस स्टेशन म्हसरूळ येथे खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यामध्ये समांतर तपास करत असताना गुन्हे शाखा युनिट 1चे श्री प्रवीण वाघमारे, विशाल काटे, विशाल देवरे, मरकड, संदीप भांड, आप्पा पानवळ, मुख्तार शेख या सर्वांनी मिळून तिथे कंटिन्यू 11 दिवस आम्ही CCTVची पाहणी केली. सर्व आजूबाजूचा परिसर पिंजून काढला. पेठ, दिंडोरी तालुक्यामध्ये जाऊन अक्षरशः 200-200 किलोमीटर प्रवास करून सर्व माहिती घेतली आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आम्ही हा तपास पूर्ण केलेला आहे. या तपासामध्ये आम्ही एकूण आता 4 आरोपी ताब्यात घेतलेले आहेत. हा जो खुनाचा प्रकार घडण्यात आलेला होता तो ट्रक ड्रायव्हर होता. त्याच्याजवळून पैसे लुटण्याच्या उद्देशाने हा खून करण्यात आलेला आहे. त्याला ह्या तिघा जणांनी, चारपैकी यातील तिघा आरोपींनी त्यांच्या मोटरसायकलवर घेऊन जाऊन आधी ATM मध्ये गेले होते. तेथून त्याचे ATM मधून पैसे काढण्याचा प्रयत्न केला. त्याने ATMची पिन चुकीची सांगितली, याचा राग मनात आला आणि त्यावरून या लोकांनी चामरलेणीच्या पायथ्याशी तिथं नेले आणि त्याला दगडाने आणि लाकडी दांडक्याने मारून त्याचा खून करण्यात आलेला होता. तेव्हापासून आरोपी फरार झाले होते. यामध्ये आम्ही एकूण 4 आरोपी ताब्यात घेतलेले आहेत. आज ते म्हसरूळ पोलिसांच्या ताब्यात आम्ही तपासासाठी देत आहोत. तो ज्याची हत्या झाली होती तो कर्नाटकमधला होता आणि ट्रक ड्रायव्हर होता.
तर हे तपासात
आम्ही 60 किलोमीटरच्या परिसरातील सर्व CCTV footage पाहिले आहेत. त्यामध्ये अतिशय कष्टदायक काम केलेलं आहे, कारण काही क्ल्यू नव्हता ह्या मर्डरमध्ये आणि त्याची बॉडी अननोन अगोदर होती. त्यानंतर माहीत झालं की तो ट्रक ड्रायव्हर आहे आणि त्यानंतर मग ह्या गुन्ह्याचा तपास तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे युनिट 1च्या टीमने केलेला आहे. त्यामध्ये एक जो आरोपी आहे त्याच्यावर नाशिक तालुका पोलीस स्टेशनला 3 गुन्हे व सातपूर पोलीस स्टेशनला 1 गुन्हे असे 4 गुन्हे दाखल आहेत. आणि अजून एक आरोपी आहे त्याच्यामध्ये त्याच्यावर दिंडोरी पोलीस स्टेशनला मारामारीचा गुन्हा दाखल आहे. इतर दोघांवर कोणतीही गुन्हेगारी पार्श्वभूमी नाही. हे सर्व आरोपी हे लेबर क्लासमधले आहेत, पण लुटण्याच्या बहाण्याने यांनी हे काम केलेलं आहे. करायची होती पैसे, यांचे गाडीतलं पेट्रोल संपलेलं होतं. मग एकाने टीप दिली की या ड्रायव्हरकडे पैसे मिळतील आणि त्यावरून त्यांनी हा प्रकार केलेला आहे.
NCN न्यूजसाठी रोहनदानी, नाशिक.